मुंबई वरळी येथील जागेवर नवीन परिवहन कार्यालय म्हणजेच परिवहन भवन ही इमारत बांधण्याच्या कामास शासन निर्णय क्रमांक एम व्ही डी एक शून्य दोन एक प्रभाग क्रमांक दोनशे ब्याण्णव परिवहन चार दोन मार्च दोन हजार पंचवीस अन्वये सतरा हजार नऊशे तेहतीस पूर्णांक एक्कावन्न लक्ष रकमेस एक लाख सदोतीस हजार आठशे चौवेचाळीस चौरस फूट इतकी प्रशासकीय इमारतीला मान्यता प्राप्त झाली असून मान्यता प्राप्त प्रशासकीय मान्यतेच्या अधीन राहून सार्वजनिक बांधकाम विभागाकडून अंदाजपत्रकास तांत्रिक मान्यता प्रदान करून ठेकेदारास कार्य आरंभाचे आदेश देण्यात आलेले आहेत. मूळ प्रशासकीय मान्यताप्राप्त अंदाजपत्रकात जी प्लस सोळा अधिक चार पोडियमचे बांधकाम प्रस्तावित होते, परंतु प्रस्तावित इमारतीच्या बाजूस भारतीय नौदलाचे कार्यालय आणि बेस असल्याने तिथे जी प्लस फोरपेक्षा जास्त उंचीच्या इमारती बांधणे शक्य नसल्याने प्रस्तावित इमारतीचे मजले कमी करून जी प्लस फोर अधिक चार बेसमेंट प्रस्तावित करण्यात आले असून या जागेत महाराष्ट्र परिवहन आयुक्त यांचे कार्यालय तसेच त्यांचा संपूर्ण स्टाफ बसणार आहे. तर या इमारतीमधून समुद्राचे आणि सीलिंगचे दर्शन देखील होणार आहे. या भूमिपूजन सोहळ्याची तयारी जोरात चालू असून दोन मार्च दोन हजार पंचवीसला माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते भूमिपूजन होणार आहे. या सोहळ्यात उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री माननीय एकनाथ शिंदे तसेच माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार आणि विधानसभा अध्यक्ष, परिवहन मंत्री, त्याचबरोबर इतर मंत्री आणि भारतीय प्रशासन सेवेतील अधिकारी उपस्थित राहणार आहे. हे भूमिपूजन समारंभ साधारणतः दुपारी दोन वाजता होण्याची शक्यता असून या कार्यक्रमाचे निमंत्रण पत्रकार तसेच पर्यावरण सेवेअंतर्गत येणाऱ्या युनियन कर्मचाऱ्यांना सुद्धा देण्यात आलेले आहे.